shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिना आपला सुरू आहे आणि आपण भरभरून अशी सेवा तर करतोच आहे, पण त्यासोबतच आपल्याला आणखीन एक सेवा करायची आहे. ती 3 दिवसाची किंवा तुम्ही 21 दिवसांची सेवा केली ती तरी देखील चालेल. तुमच्या यथाशक्तीनुसार यथाभक्तीनुसार तुम्ही सेवा करायची आहे. तर ती सेवा आहे vyankateshstoत्राची सेवा. तर ह्या vyankateshstoत्राची सेवा ही इतकी प्रभावी आहे ना, इतकी प्रभावी आहे की आपले vyankatesh भगवान विष्णू balaji हे तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. इतकी प्रभावी ही सेवा आहे. एकदा नक्की करून बघा आणि अनुभव नक्की घ्या. आणि अनुभव आला की मला नक्की कमेंट बॉक्समध्ये देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला कुठलेही डाऊट याबद्दल राहणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण माहिती सविस्तरपणे मिळेल. तर ही सेवा आहे vyankateshstoत्राची सेवा. ही सेवा केल्याने हे भगवान विष्णू तर आपले प्रसन्न होतातच, पण ही भगवान विष्णूंची सेवा असल्यामुळे matalaxmi देखील आपल्यावर प्रसन्न होते. सर्व दुःख दरिद्र सर्व काहीही अडचण कुठलंही संकट असो हे दूर करण्यासाठी ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. तर याचा अनुभव नक्की घ्या. तर चला मग बघूया ही सेवा कशी करायची. हे बघा, तुम्ही ही सेवा 3 दिवसांची करू शकता, 21 दिवसांची करू शकता. हे तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही ही सेवा करू शकता. पण कसं आहे ना, आपण शक्यतो आहे ना ही साधारणपणे 3 दिवसांचीच ही सेवा करत असतो, कारण 21 दिवस हे खूप जास्त होतात आणि मध्येच मग काहींचा विटाळ येतो, काहींचा मासिक धर्म येतो किंवा काहींना सुतक वगैरे येतं, त्यामुळे 21 दिवस ही सेवा होऊ शकत नाही. काही काही कारणास्तव त्यामध्ये खंड पडतो आणि म्हणून त्यामध्ये त्या सेवेमध्ये खंड पडू नये म्हणून शक्यतो ही 3 दिवसांची सेवा करत असतात. पण तुम्हाला जर का शक्य असेल ना की 21 दिवसांची सेवा करा, तर तुम्ही नक्की 21 दिवसांची सेवा करा. तर ती सेवा काय आहे, ही सेवा ही महिला पुरुष दोघं देखील करू शकता, कोणीही करू शकतं ही सेवा. तर ही सेवा आपल्याला vyankateshstoत्राची ही रात्री 12 वाजता ही सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, आपण रात्री 12 वाजल्याच्या अगोदरच 11:30 11:45लाच आपल्याला याची तयारी करायची आहे. आपल्याला अगोदर आंघोळ करून घ्यायची आहे 11:30 11:45लाच आणि आपल्याला स्वच्छ कपडे घालून सुशिरभूत होऊन आपल्याला आसनावर बसायचं आहे. तुमच्याकडे निळ्या कलरचं आसन असेल तर अतिउत्तम, कारण शक्यतो ही सेवा निळ्या आसनावर करत असतात. पण तुमच्याकडे निळ्या कलरचं आसन नसेल तर तुम्ही पांढऱ्या कलरचं आसन घेतलं तरी देखील चालणार आहे, त्यामध्ये काहीच हरकत नाही.
तर शक्यतो ही निळ्या आसनावर ही सेवा करायची असते, कारण निळा कलर हा व्यंकटेशांना, balaji ला हा अत्यंत प्रिय आहे, म्हणून ही सेवा ही निळ्या आसनावर करायची असते. पण काहींकडे सगळ्यांकडेच अवेलेबल असतं असं काही नाही, त्यामुळे आपण ही पांढऱ्या आसनावर बसून केली तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, आपली सेवा करतो आहे ते भाव आणि आपली मेहनत ही महत्त्वाची आहे. आणि आपल्याला ही सेवा ठीक, आपल्याला ही सेवा ही संकल्पयुक्त करायची आहे. तुम्हाला जर संकल्प कसा करावा हे माहीत नसेल तर मी आपल्या या चॅनलवर एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे संकल्प कसा करावा, तिथे देखील तुम्ही जाऊन बघू शकता की संकल्प कसा करायचा. ही संकल्पयुक्त आपल्याला सेवा करायची आहे. संकल्पयुक्त सेवा केल्याने काय होतं ना की आपल्या सेवेचं फळ हे आपल्याला लवकरात लवकर मिळतं. त्यामुळे आपल्याला कुठलीही सेवा करताना ही संकल्पयुक्त सेवा करायची असते. तर ही सेवा संकल्प पहिल्याच दिवशी आपल्याला या सेवेचा संकल्प करायचा आहे, पुढचे नंतर नाही केला तरी देखील चालेल. तर आपण जितक्या दिवस ही सेवा करणार आहोत तितक्या दिवसाचा आपल्याला संकल्प करायचा आहे आणि आपल्याला ही सेवा राईट 12 वाजता आपल्याला सुरू करायची आहे. आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे तुम्ही संस्कृत मराठीमध्ये करू शकता, पण मराठीमध्ये काय अनुवाद आहे संस्कृतचा, तर शक्यतो तुम्हाला पठण करणं झालं तर संस्कृतच करा. मी म्हणेल आपल्याला शक्यतो जमलं तर संस्कृतच करायचं आहे, पण काहींना नाहीच जमत संस्कृत तरी तर मग करायचे नाही का, असं नाही, मग तुम्ही मराठी करू शकता. ही शक्यतो संस्कृतमध्ये करायची असते. जर तुम्हाला नाही जमत आहे संस्कृत वाचणं, तुम्ही अगोदर 3-4 दिवस अगोदर हे प्रॅक्टिस करू शकता ते वाचण्याची, त्यानंतर तुम्ही त्या सेवेला बसा, त्यामध्ये काही हरकत नाही. तर ती सेवा ही आपल्याला संस्कृत मराठी तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करू शकता. शक्यतो ही संस्कृतमध्येच वाचन करायचं आहे आपल्याला, ते ऐकून आपल्याला ही सेवा नाही करायची, इथे आपल्याला हे वाचनच करायचं आहे आणि आपल्याला हे वाचन हे पुस्तकातूनच करायचं आहे. आपले स्वामींच्या जे काही नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये ते व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे संस्कृतमधून, तुम्ही त्यामधून वाचू शकता. किंवा तुमच्याकडे आता पुस्तक नाहीच आहे आणि तुम्हाला नाहीच अवेलेबल झालं तर तुम्ही हे एका कागदावर लिहून नेटवरून आपल्याला एका कागदावर लिहून घ्यायचं आहे आणि मग तुम्ही वाचू शकता. असे भरपूर प्रकार आहेत, तुम्ही ते अवेलेबल करू शकता. तर आपल्याला हे व्यंकटेश स्तोत्र हे 21 वेळेस वाचायचं आहे. एका दिवशी आपल्याला हे व्यंकटेश स्तोत्र एका वेळेस हे 21 वेळा वाचायचं आहे.
12 वाजता आपण स्वच्छ अंघोळ करून आपल्याला बसायचं आहे आसनावर. दिवा आपल्याला सुरू पाहिजे. हे बघा, आपण कुठलीही सेवा करताना दिवा हा आपल्याला सुरू पाहिजे म्हणजे पाहिजेच, कारण दिवा हा साक्षी असतो, अग्नी हा साक्षी असतो आपल्या सेवेचा. त्यामुळे आपल्याला दिवा हा अखंड आपली सेवा होस्तोवर पूर्णपणे सुरू पाहिजे आहे. त्यानंतर आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे आणि आपल्याला 21 वेळा याचं पठण करायचं आहे. काहीही हालचाल वाटली किंवा कुठेही काही गडबड वाटली तरी आपल्याला ही सेवा सोडायची नाही. आपल्याला ते 21 वेळेस स्तोत्राचं पठण हे पूर्णपणे करायचंच आहे आणि नंतर आपण झोपू शकता. पण अगोदर आंघोळ करून झोपणं असं नका करू. आंघोळ करून हे सेवेलाच बसा, नाही तर काही ना असतं की अगोदरच आंघोळ करून ठेवतात आणि मग नंतर पुन्हा जाऊन झोपतात, मग 12 वाजता उठतात, असं नाही करायचं. तर आपल्याकडे vyankatesh महाराजांचा जर फोटो असेल तर पूजा मांडणी काही नाही, आपल्याला vyankatesh महाराजांचा फोटो ठेवायचा आहे आणि त्यांना पाणी एका ग्लासमध्ये आणि छोट्याशा ग्लासमध्ये त्यांना एका पाणी ठेवायचं आहे आणि एका वाटीमध्ये त्यांना नैवेद्य ठेवायचा आहे. गूळ, साखर किंवा खडी साखर तुम्ही काहीच ठेवू शकता आणि शेवटच्या दिवशी तुम्ही काही गोडाचा नैवेद्य देखील करून ठेवू शकता त्यांना. तर असा आणि त्यानंतर आपल्याला आपली सेवा सुरू करायची आहे. पण आपली सेवा, आपलं vyankateshstotra हे ठीक तुम्हाला 12 वाजता सुरू करायचं आहे, याचं हे लक्षात घ्या. ही सेवा अत्यंत अशी प्रभावी सेवा आहे ज्यामध्ये भगवान balaji हे आपल्याला दर्शन द्यायला येतात म्हणजे येतातच. हे बघा, एखादा भक्त आपल्याला इतक्या कळकळीने हाक मारतोय तर कुठला देव येणार नाही, म्हणून नक्की याचा एकदा अनुभव घ्या. तुमचं जर vyankatesh हे काहींचं कुलदैवतही असतं, त्यांनी जर केलं तर अतिउत्तम, पण तुमचं नाही येते कुलदैवत तरी देखील तुम्ही करू शकता, त्यामध्ये काहीच हरकत नाही. तर मी सर्व नियम अटी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही 3 दिवसाची सेवा करत असाल तर तुम्हाला 3 दिवस हे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जर तुम्ही 21 दिवसाची सेवा करत असाल तर 21 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, याची नीट काळजी घ्या. तर ही अत्यंत अशी प्रभावी सेवा एकदा तरी नक्की करून बघा आणि आलेला अनुभव मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर रोज अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल ते मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता स्वामींचं प्रातःकालची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट महापूजा दर्शन हे अगदी शॉर्ट व्हिडिओमध्ये याच यूट्यूब चॅनलवर मी पोस्ट करत असते. त्यानंतरच मी स्वामींचा एक संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधाराच्या जीवनातून हा सुखमय आपल्याला आशेचा किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी भेट द्या.
तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी, श्री vyankatesh balaji महाराजांच्या चरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी रुजू करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.